Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. आज आपण घरी जी आपण डाळ दळून बेसन करतो त्या बेसन पिठाचे आज आपण डाळीच्या पिठाचे अतिशय रवाळ असे लाडू करणार आहोत. इथं मी जवळजवळ 2 किलो हे बेसन आहे म्हणजे डाळीचे पीठ, आणि इथं तूप घेतले. तूप हे भरपूर आहे. आता यातलं आपण 1 किलोभर म्हणजे 2 किलो पिठाला 1 किलो तूप आपल्याला पुरेसं आहे. तर आता आपण पुढची पद्धत चालू करूया. पीठ पूर्ण मी चाळून घेतलेलं आहे. पातेलं आता आपण गॅसवर ठेवून तूप पूर्णपणे मेल्ट करून घेतलेलं आहे. आता आपण यात छान तूप गरम करून घ्यायचं आणि थोडंसं त्यात बेसन टाकून बघायचं. हां, आता हे बेसन जे आहे आपलं म्हणजे डाळीचं पीठ जे आहे ते फसफसून वर आलं की समजून घ्यायचं की तूप छान तापलेलं आहे. आणि आता आपण हळूहळू करत थोडं थोडंसं घालत हे डाळीचं पीठ तुपात घालायचं.
ते गाठी एकदम टाकले.
आता आपण हे सगळं घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित या तुपात भरपूर प्रमाणात असल्यामुळं 2 किलो आपलं डाळीचं पीठ आणि हे 1 किलो तूप. आता हे व्यवस्थित हलवायचं. चाळून घेतल्यामुळं गुठळ्या जास्त होत नाहीत. अतिशय मस्त रवाळ असे लाडू आपले तयार होतील. आता हे व्यवस्थित हलवायचं पूर्णपणे. ह्या गाठी आता मेल्ट होऊन हे पगळेल. पगळल्यानंतर असं आता आपल्याला हे कोरडं कोरडं वाटतं, पण अजिबात कोरडं नाही. डाळीचं पीठ एकदम छान खमंग भाजलेलं आहे. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते, बघू शकताय. आता आपण पूर्णपणे गार करून घेऊ. तूप छान विरघळलंय आणि त्याचबरोबर तूप विरघळून डाळीचं पीठ आणि तूप एकजीव होऊन छान खमंग भाजून निघालेलं आहे. जवळजवळ हे पीठ भाजायला 20 ते 25 मिनिटं लागली आणि आता पूर्णपणे गार करून आपण यात पिठी साखर मिक्स करून घेऊया. डाळीचं पीठ एकदम छान भाजून इथं तयार आहे. मी परातीत काढून घेतले. आता हे पूर्णपणे गार करून घेऊया. तुम्ही बघू शकताय एकदम पातळ झालेलं आहे. गार झाल्यानंतर छान घट्ट होईल. मग आपण यात पिठी साखर ॲड करायची. ती किती करायची हेही प्रमाण मी सांगते तुम्हाला.
आता हे आपलं बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ छान पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण त्यात काय करायचं, मी हे वेलची, जायफळ साखरेसोबत अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि पूर्ण गार झाल्यामुळे आता आपण यात साखर घालून घ्यायची. आता इथं मी साखर 2 किलो आपलं हे डाळीचं पीठ आहे, तर आता इथं मी 1.5 किलो साखर बारीक करून घेतलेली आहे. आता ही आपण थोडी थोडी करत घालत जाऊया आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. हातानंच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. हे सगळं असं फोडत हातानं करायचं. हातानं व्यवस्थित आपण गुठळ्या फोडून आता ही साखर बेसन सगळं मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळायला घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपले हे घरच्या डाळीचं पिठाचे जे आपण घरच्या डाळीच्या पिठाचे जे बेसन लाडू तयार करून घेतलेलं आहे. लाडू सगळे वळून आता मी याला ड्रायफ्रूट्स लावलेत. आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकताय. त्याचबरोबर योग्य प्रमाण अगदी परफेक्ट असे हे रवाळ लाडू तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you. जे मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलं आहे त्या मेजरमेंटमध्ये जवळजवळ 70 ते 75 लाडू आरामात बसतात. जर तुम्ही याहून साईज छोटी जर घेतली आरामात 85 लाडू तयार होतात.